रद्द झालंच पाहिजे. अन्यायकारक जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. अन्यायकारक जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जनतेला गुलाम करणारा विधेयक रद्द झालंच पाहिजे. जनतेला गुलाम करणारा.
नव्याने लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा याबाबत उबाठा शिवसेनेच्या वतीने आज प्रांत कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या आणि त्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आंदोलन करणे, हक्कासाठी विरोध करणे हा आमचा हक्क आहे आणि या जनसुरक्षा कायद्याने हे हक्क हिसकावून घेतले जात आहेत. त्यामुळे त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा असे आंदोलकांनी म्हटले. यावेळी तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या आंदोलनाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज प्रांत प्रांत कार्यालय येथे. गडहिंग्लज उबाठा शिवसेनेच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर आहेत. सर, नेमकं काय तुमची मागणी आणि काय प्रांतांनी निवेदन दिलेलं आहे नेमकं?
शासनानं जे जनसुरक्षा विधेयक काढलेलं आहे, या जनसुरक्षा विधेयक हे घटनेच्या विरोधात आहे. घटनेनं आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा केला, कुठल्याही संघटनेला आपली मतं मांडण्यासाठी आंदोलन करता येतं, आपले विचार मांडता येतात, पण या विधेयकामुळं हे जे काही घटनेने दिलेले आपल्याला अधिकार आहेत ते हिरावून घेतले जात आहेत आणि कुणालाही अटक करण्याचा आणि कुठल्याही संघटनेवरती बंदी घालण्याचा या विधेयकामुळं अधिकार शासनाला लाभणार आहे. खरं तर ज्या पद्धतीनं ED किंवा या गैर ज्या संस्था आहेत त्यांचा ज्या पद्धतीनं शासनानं गैरफायदा घेतला, या विधेयकाच्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य जनतेला एक मोठा फटका बसणार आहे. म्हणून आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यव्यापी आज आंदोलन घेतलेलं आहे. या विधेयकाला शिवसेनेचा विरोध राहील हे आम्ही इथं प्रांतांना शासनाला कळवण्यासाठी पत्र दिलेलं आहे.
नेमकं तुमची काय मागणी आहे, काय सांगाल, काय विरोध आहे याच्यासाठी जनसुरक्षा कायद्याला?
खरं म्हणजे देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी घटना आहे, त्या घटनेच्या आधारावर हा देश चालतो आणि या घटनेची सगळी यंत्रणा दाबून ठेवून घटनेच्या विरोधात राज्य सरकारने हा निर्णय, केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. कारण हा जर निर्णय घेतला नाही तर त्यांना माहिती आहे की बाबा ही लोकं जी आहेत, म्हणजे शिवसेना पक्ष असेल, इतर छोटे मोठे जे पक्ष असतील किंवा काही संघटना असतील, ह्या लोकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणे किंवा त्यांचा न्याय मागणे हे त्यांचं काम आहे. पण हे करत असतेवेळी कुठेतरी आपल्या अंगावर येणार आणि आपल्या अंगावर येऊ नये म्हणून लोकशाहीची घटना ही पायदळी तुडवून ते जनसुरक्षा विधेयक आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी असा आदेश दिलेला आहे की आम्हीच नाही तर महाविकास आघाडी पण असेल, पण शिवसेनेकडून आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आपण रस्त्यावर उतरूनही आज धरणे आंदोलन केलेलं आहे आणि शिवसेनेचा याला जाहीर विरोध राहील.
जनसुरक्षा विधेयक म्हणून महाराष्ट्र शासन जे आदेश काढतंय ते जनसुरक्षा नसून ही जन आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न करतंय. कारण या जनसुरक्षेला बाहेर जे पसरवलं जाते मीडियामध्ये ते महाराष्ट्र शासन आणि ह्या मुख्यमंत्र्यांचा आणि दोन उपमुख्यमंत्री हे ट्रिपल इंजिनचा मी पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो. कारण त्यांनी जनसुरक्षा विधेयक हे नक्षलवादी संघटनेचा रोखण्यासाठी किंवा नक्षलवादी संघटनेचा जो मज्जाव चालू आहे ते रोखण्यासाठी म्हणून हे विधेयक आणले असं एकीकडे म्हणणं आहे. आणि पार्लमेंटमध्ये ज्या वेळेला आमचे विधेयक प्रश्न विचारतात की ह्या तुम्ही संघटनेमध्ये तुम्ही जे विधेयक आणताय त्याच्यामध्ये कडव्या डाव्या आणि विचारांच्या संघटनेचा उल्लेख जो केलेला आहे त्याचा खुलासा द्यावा, ह्याच्यावरती मुख्यमंत्र्यांचं उत्तर नाही आहे. कडव्या डाव्या आणि खुलासा याचा अर्थ काय आहे? जे सरकारमध्ये चालू असणारं जे काय तुमचा गोंधळ असेल किंवा तुम्ही ज्या आम्ही आता कोल्हापूरच्या शक्तिपीठ महामार्गाला जो विरोध केला ते शेतकरी एकत्र आले, ते संघटन एकत्र येऊन कुठेतरी आवाज उठवला दाबला जावा ह्या उद्देशानं हे विधेयक सादर केलेलं आहे. त्या विधेयकाला शिवसेना म्हणून विरोधी करतच राहील, पण जन आंदोलन उभारणं ही काळाची गरज आहे. परवाचंच उदाहरण, माधुर यतीसाठी सर्व समाज माधुर यतीवर प्रेम करणारी जी लोकं उतरली ती जी कुठल्याही संघटनेखाली आली नव्हती, त्या व्यक्तीच्या त्या प्राण्यावर प्रेम करणारी जी संघटना एकत्र आली होती. असं एखाद्या वेळेस भविष्यात काही गोष्टी घडल्या तर असं जन आंदोलन निघू नये, ह्याला विरोध व्हावा, जन आंदोलन दाबण्यात यावं आणि जी लोकं ह्या आंदोलनात उतरतील ह्यांच्यावरती चांगले मोठे गुन्हे घालून ह्यांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा आणि सरकारचा कारभार हा आंधळे कारभार जो चालू झाला हा चालू द्यावा, ह्याच उद्देशानं हा कायदा पारित केलेला आहे. गणपतराव देशमुखसारखे परत ND पाटलांसारखे नेते होऊन गेले, त्यांनी ह्याच डाव्या विचाराच्या आघाडीवर काम केलं आणि ह्या डाव्या विचाराच्या आघाडीमुळं सरकार एक सूत्रबद्धता चालू होती. सरकारमध्ये विरोधी पक्षाचा आवाज असल्याशिवाय सरकार कुठलेही निर्णय जनतेच्या बाजूने घेत नाही, म्हणून आम्ही ह्या विधेयकाला विरोध करतोय. आज शिवसेना विधेयकाच्या विरोधात आहे हे पसरवलं जात आहे. आम्ही ठाम सांगतो विधेयकाच्या विरोधात नक्की आहे, पण तुम्ही ज्या जाचक अटी घातलाय त्याच्या विरोधात आम्ही उतरलोय. तुम्ही जे मुद्दे घातलाय ते मान्य करावे, ते एकतर मुद्दे मागे घ्यावे, नसेल तर त्या मुद्द्यावर तुम्ही काय निर्णय घेणार आहे जाहीर करावं. 12,000 हरकती ह्या महाराष्ट्रात ह्या विधेयकावर आलेत, पण त्या 12,000 विधेयक हरकतीवरती उत्तर द्यायला मुख्यमंत्री तयार नाहीत ना विधानसभा अध्यक्ष तयार नाहीत. म्हणजे यांचं चाललंय काय, केंद्राच्या दडपशाहीखाली महाराष्ट्रामध्ये गिळंकृत करायचं, छोटे मोठे पक्ष संपवायचे आणि आमचा हम मनेसो कायदा हा कायदा चालवायचा, एवढ्या उद्देशानंच ह्यांचं हे चाललेलं आहे. मुंबईमध्ये ज्यावेळेला शिक्षक एकवटले त्यावेळेला शिक्षकांना जर न्याय मिळाला नसता तर शिक्षक विधानभवनाकडे गेले असते. मग त्या शिक्षकांना तुम्ही आतंकवादी म्हणायचं का? अंगणवाडी सेविका ज्यावेळी अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी भांडतात त्या ज्यावेळेला प्रांत ऑफिसवर धडक देतात त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणणार आहे का? हा कायदा त्यांनी क्लिअर करावा. जे लोकांच्यात तुम्ही पसरवताय की नक्षलवादी रोखण्यासाठी आम्ही हे कायदा आणलाय, हा कायदा नक्षलवाद नाही तर सरकारमध्ये चाललेला घोटाळा. कुणीही आवाज उठवू नये, छोटी मोठी पक्ष आणि अधिकृत संघटना यांचा गळा चेपण्यासाठी या सरकारचा घाट आहे. ह्याच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आवाज तर उठवत राहू आणि लोक आंदोलन हे उभा करू, एवढंच ह्या सरकारला आम्ही या निमित्ताने इशारा देतो.